गणित दिलेलं बघा, एका शेतकऱ्याने वीस हजार रुपये कर्जाऊ घेतले, त्याने ही रक्कम त्यावरील अठ्ठावीसशे रुपये हे एकूण व्याज बारा हप्त्यात परत करण्याचे कबूल केले. प्रत्येक हप्त्याची रक्कम अगोदरच्या हप्त्यापेक्षा शंभर रुपये कमी आहे, तर पहिल्या हप्त्याची रक्कम किती? बघा, पहिले मी शॉर्ट ट्रिक एक्सप्लेन करतो, त्याच्यानंतर तुम्हाला कन्सेप्ट घेऊन जातो. दोन्ही गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या नीट बघून घ्या. ट्रिक्स पहिले तर किती रुपये ते वापस करत आहे, सगळ्यात महत्त्वाचं, तो पहिले वीस हजार रुपये जे कर्ज घेतलं आणि त्यावरील व्याज अठ्ठावीसशे रुपये, म्हणजे काय वीस हजार रुपये प्लस अठ्ठावीसशे रुपये असं एकूण तो किती रुपये वापस करणार आहे, तर बावीस हजार आठशे रुपये. ठीक आहे, ही अमाऊंट आली तुम्हाला परत वापस करायची. आणि कसा हप्ते आहेत, टोटल बारा हप्ते आहेत आणि बारा हप्ते शंभर रुपयाने कमी आहे. पहिले तर ह्या रकमेला सरासरीमध्ये डिवाइड करू, सरासरीमध्ये कन्वर्ट करून घेऊ की किती सरासरी हप्ता जात आहे. बारा हप्ते जे पडत आहेत, एकूण हप्ते, एकूण रुपये भागीला एकूण हप्ते, एकूण रुपये भागीला एकूण हप्ते, हे काय भेटणार आहे आपल्याला सरासरी. मग याला बाराने भाग देऊ, बारा एक बारा, खाली किती उरतील दहा, इथे दहा आले, बारा नऊ एकशे आठ. ठीक आहे, मग इथे आलं एकोणीसशे, किती आलं एकोणीसशे. हे काय झालं तुमचं, ही आली तुमची सरासरी कशाची, या बावीस हजार आठशेची. मग आपण सरासरी हा चॅप्टर ज्यावेळेस मेंबरशिपवाल्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे त्यावेळेस मी सांगितलं तुम्हाला की दोन ज्यावेळेस समजा तुम्हाला काय आहे एक समान, हे इथे बघा शंभर रुपयाने कमी होत आहे, एक समान फरकाने जर संख्या असतील, समजा त्या दोन तीन संख्या आहेत तर बरोबर मधली ही संख्या तुमची काय असते, सरासरी असते, आणि त्याच्या आजूबाजूलाच्या संख्या कशा असतात, सेम डिफरन्सने असतात. समजा चार संख्या आहेत, एक दोन तीन चार, तर बरोबर आता ह्याच्यामध्ये कोणतीही संख्या नाही आहे, मग ह्या दोन संख्यांच्या मधली संख्या ही काय असते तुमची सरासरी असते. आता ह्या चार समसंख्या आहेत, एक दोन तीन चार, पण मधली संख्या कशी आहे, बरोबर मधली या दोन संख्यांच्या, तर ते आहे सरासरी. मग काय करा, आता तुमच्याकडे आहे एकूण बारा हप्ते, बारा हप्ते, मग तुम्ही म्हणू शकता की एक दोन तीन चार पाच सहा, हे सहा हप्ते झाले की पुढे तुमचा सरासरी आला असेल, त्याच्यानंतर पुढचे हप्ते असेल एक दोन तीन चार पाच आणि सहा. ठीक आहे, असे सहा म्हणजे एकूण बघा एक दोन तीन चार पाच सहा आणि इथे सरासरी येईल एक दोन तीन चार पाच सहा, असा काहीतरी हप्त्यामध्ये डिवाइड झालेला असणार आहे. मग तुमचा सरासरी तुम्ही किती काढलेला आहे, एकोणीसशे रुपये. ठीक आहे, एकोणीसशे रुपये. मग आता समजा अशी संख्या दिली असती तुम्हाला पाच दहा पंधरा वीस, यांचा सरासरी किती आहे, किती पण असू द्या, समजा इथे आहे साडेबारा पॉईंट पाच, ठीक आहे, साडेबारा पॉईंट पाच याचा सरासरी असं समजा, तर मग इथे अडीच रुपये कमी आहे, इथे अडीच रुपये जास्त आहे असं होतं. मग ह्याच्यामध्ये परत फरक आहे पाचचा, ह्याच्यात फरक फरक आहे पाचचा, आणि या दोघांमध्ये परत फरक आहे पाचचा. म्हणजे सरासरी काय आहे की तुम्हाला जी संख्या दिलेली आहे एकोणीसशे आणि कमी कितीने होत आहे ते शंभर रुपयाने कमी होत आहे, म्हणजे तुमच्या सरासरीची ही जे सहावा हप्ता आहे, मी ते हप्ते क्रमांक लिहून ठेवतो, एक दोन तीन चार पाचवा हप्ता, सहावा हप्ता. ठीक आहे, सातवा हप्ता, आठवा हप्ता, नववा हप्ता, दहावा, अकरावा आणि बारावा. बघा सरासरी काय आहे, ह्या दोन हप्त्यामधली संख्या आहे. मग तुम्ही काय म्हणाल की हे शंभर रुपयाचा जो फरक आहे तर इथे पन्नास रुपये जास्त असतील, इथे पन्नास रुपये कमी असेल, कारण की काय आहे, हप्ते कमी होत जात आहे. मग एकोणीसशे पन्नास हा तुमचा सहावा हप्ता असेल तर अठराशे पन्नास हा काय असणार आहे तुमचा सातवा हप्ता. आणि याच्यामध्ये फरक किती आहे, सहाव्या आणि सातव्या हप्त्यामध्ये शंभर रुपयाचा फरक आहे. मग तसंच आता ह्याच्यामध्ये शंभर रुपयाचा फरक असेल, याच्यामध्ये वीस पन्नास हे काय झाला तुमचा पाचवा, एकवीस पन्नास हा झाला चौथा, बावीस पन्नास हा झाला तुमचा तिसरा हप्ता, तेवीस पन्नास हा झाला तुमचा दुसरा हप्ता आणि चोवीस पन्नास हा काय झाला तुमचा पहिला हप्ता. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे तर पहिल्या हप्त्याची रक्कम किती. जर तुम्हाला शेवटचा हप्ता विचारला असता तर तुम्ही काय केलं असतं, इथे सातवा हप्ताला अठराशे पन्नास प्लस शंभर किती आलं असतं, सॉरी मायनस शंभर, सतराशे पन्नास मायनस शंभर, सोळाशे पन्नास मायनस शंभर, पंधराशे पन्नास मायनस शंभर, चौदाशे पन्नास आणि शेवटचा हप्ता आला असता तेराशे पन्नास. ठीक आहे, तुम्हाला पहिला हप्ता विचारलेला आहे तर पहिला हप्ता आहे चोवीसशे पन्नास. ठीक आहे, हे झालं सरासरी पद्धतीने आणि आपण त्या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये एकदम व्यवस्थितरित्या एक्सप्लेन केलेलं आहे तुम्हाला, जे की एक महिन्यात दोन महिन्याआधीच एक दीड महिन्याआधीच तो व्हिडिओ टाकलेला होता. बघा आता त्यानंतर आता कन्सेप्टने जाऊया. ठीक आहे, ही झाली सरासरी मेथड ट्रिकने. आता कन्सेप्ट मेथड काय म्हणते, समजा मी घेतला की पहिला हप्ता माझा आहे एक्स रुपये. ठीक आहे, मला एकूण किती रुपये वापस करायचे तर व्याज प्लस मुद्दल म्हणजे बावीस हजार आठशे रुपये वापस करायचे. पहिला हप्ता हा लिहिला मी एक्स. दुसरा हप्ता काय होणार आहे, याच्यापेक्षा शंभर रुपयाने कमी होणार आहे. हा पहिला हप्ता, हा दुसरा हप्ता. तिसरा हप्ता काय होईल, एक्स वजा दोनशे, अजून शंभर रुपये कमी होईल, तीन. चौथा हप्ता काय होईल, एक्स वजा तीनशे, चौथा हप्ता. एक्स वजा चारशे हा काय होणार आहे, पाचवा हप्ता. बघा इथं नीट लक्ष द्या, दुसऱ्या हप्त्यामध्ये शंभर रुपये, तिसऱ्या हप्त्यामध्ये तीनशे, चौथ्या हप्त्यामध्ये ती सॉरी तिसऱ्या हप्त्यामध्ये दोनशे, चौथ्या हप्त्यामध्ये तीनशे, पाचव्या हप्त्यामध्ये चारशे. म्हणजे काय, दोन असेल तर शंभर, तीन असेल तर शंभर दोनशे. म्हणजे ह्याच्यामध्ये असं म्हणा की तीन वजा एक ती चार वजा एक तीन, पाच वजा एक चार, तीन वजा एक दोन. आणि मग तसंच बारावा हप्ता जर मला काढायचा असेल तर मी काय म्हणेल, एक्स वजा बारा वजा एक अकरा आणि त्याच्यावरती दोन शून्य ठेवा, कारण काय आहे शंभरचा फरक आहे. हा झाला तुमचा पहिला हप्ता, हा झाला तुमचा शेवटचा हप्ता. आता बघा ह्याच्यामध्ये सुद्धा थोडं बहुत फॉर्म्युला आणि थोडं बहुत सरासरीचे पद्धतीमध्ये जे घेत गोष्टी घेतलेल्या आहेत त्या गोष्टी इथे पण येतील. बघा काय होतं की तुम्हाला एकूण द्यायचे किती किती रुपये, बावीस हजार आठशे. मग मी जर म्हटलं की मी जी सरासरी काढली, सरासरी सरासरी काढली आणि त्याला एकूण बारा हप्ते, एकूण बारा हप्ते, बारा हप्ते ना, तर ही किती व्हायला पाहिजे, एकूण जी रक्कम घेतलेली आहे त्याने प्लस व्याज, म्हणजे ह्याच्यामध्ये किती झाले बावीस हजार आठशे रुपये वापस घ्यायला पाहिजे.
मग सरासरी, आता हे ज्यावेळेस तुम्हाला माहिती नाही कोणती संख्या आहे, तर पहिली संख्या आहे तुमची एक्स. पहिली संख्या कोणती आहे, सॉरी ह्याच्यामध्ये एक फॉर्म्युला तयार होतो सरासरीमध्ये, तो मी ऑलरेडी घेतलेला पण आहे तिथे. पहिली संख्या, जर ह्या संख्या एका स्पेसिफिक क्रमाने वाढत असतील, म्हणजे शंभरच्या डिफरन्सने दोनशेच्या डिफरन्सने वाढत आहे किंवा कमी होत आहे, अशा जर असतील, किंवा तीन चार काही पण एक स्पेसिफिक डिफरन्स आहे, त्यावेळेस काय होतं, त्याचा सरासरी काढणं सोपं होतं. पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला दोन, हे काय असते नेहमी लक्षात ठेवा, ही काय असते त्यांची सरासरी. पोरांनी उत्तर तर पाठ केलेले आहे, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागीला दोन गुणीला एकूण संख्या. हे काय माहिती नाही, पहिली संख्या आणि दुसरी संख्या काय माहिती नाही, सॉरी पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांची बेरीज भागीला दोन, हे माहीतच नाही काय आहे. हे काय आहे, हे सरासरी आहे, हे सरासरीचं फॉर्म्युला आहे. हा सरासरी गुणीला एकूण संख्या केलं तर किती रुपये वापस जातील, बावीस हजार आठशे. मग पहिली संख्या इथे तुम्ही मानलेली आहे एक्स, शेवटची संख्या एक्स वजा अकराशे, एक्स वजा अकराशे छेदामध्ये दोन, हे झालं सरासरी, गुणीला एकूण हप्ते बारा, गेले वापस बावीस हजार आठशे, या दोनने ह्याला भाग दिला तर सहा येतील. हा जो सहा आहे तिकडे पाठवला तर किती येणार आहे, भागाकारामध्ये जाईल. हा एक्स एक्स दोन एक्स होतील, एक्स एक्स दोन एक्स होतील, बरोबर. एक्स अधिक एक्स किती झाले, दोन एक्स वजा अकराशे बरोबर किती येतील, बावीस हजार आठशे छेदामध्ये हे सहा. मग सहाने भाग देऊ, सायंत्रिक अठरा खाली उरले चार, सही आठ अठ्ठेचाळीस, किती झाले तीन हजार आठशे. मग दोन एक्स बरोबर हा मायनसवाला अकराशे तिकडे पाठवला तर हा प्लसमध्ये होईल, अडतीसशे प्लस अकराशे किती झाले, झिरो झिरो नऊ आणि चार, म्हणजे दोन एक्स बरोबर किती आले तर एकोणपन्नास हजार. मग एक्स बरोबर किती येणार आहे, फोर नाईन डबल झिरो भागीला हा दोन इथे गुणाकारात आहे, भागाकारामध्ये पाठवला, इथे जर भाग दिला तर बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, खाली उरला एक, बे पंच दहा, एक्स काय आलेला आहे चोवीसशे पन्नास. आणि एक्स काय विचारलेलं, पहिला हप्ता, पहिला हप्ता किती तुमचा चोवीसशे पन्नास रुपये. ठीक आहे, किती आला चोवीसशे पन्नास रुपये. तर हेच उत्तर आहे आपलं. या पद्धतीने सोडवा, घास कसाही खाल्ला तर तुमच्याच पोटात जाणार आहे. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे आणि त्याच मंथली मेंबरशिपमध्ये आपण सरासरी हा चॅप्टरसुद्धा घेतलेला आहे. ते जर तुम्हाला त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. त्याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी प्लस पंच्याऐंशी प्लस व्हिडिओज आहेत जे तुम्ही एका महिन्यातसुद्धा बघून हा कोर्स संपवू शकता, म्हणजे एकोणसाठ रुपयामध्ये. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.